डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सिस्टीमचा मूलमंत्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भ्रष्टाचार हा शिष्टाचार झाला आणि त्यामुळे कुठलीही सिस्टीम आता भ्रष्टाचाराने बरबटलेली आपल्याला दिसते आहे. या सिस्टीमच्या बरबटलेपणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सिस्टीमचा मूलमंत्र. कुणाला तरी उगीच वाटत राहते, कुणाला तरी उगीच वाटत राहते आपण सिस्टीमशी युद्ध करत आहोत. कुणाला तरी उगीच वाटत राहते आपण सिस्टीमशी युद्ध करत आहोत. अशुद्धतेची तीव्रता वाढली तरी आपण सिस्टीम शुद्ध करत आहोत. अशुद्धतेची तीव्रता वाढली तरी आपण सिस्टीम शुद्ध करत आहोत. आपण सिस्टीम शुद्ध करत आहोत. अशी काही माणसं असतात, पण तो त्यांचा गैरसमज असतो हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाला तरी उगीच वाटत राहते, कुणाला तरी उगीच वाटत राहते आपण सिस्टीमशी युद्ध करत आहोत. कुणाला तरी उगीच वाटत राहते आपण सिस्टीमशी युद्ध करत आहोत. अशुद्धतेची तीव्रता वाढली तरी आपण सिस्टीम शुद्ध करत आहोत. अशुद्धतेची तीव्रता वाढली तरी आपण सिस्टीम शुद्ध करत आहोत. आपण सिस्टीम शुद्ध करत आहोत. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, भास होतो आता सिस्टीम भ्रष्टाचार मुक्त झालेली आहे, पण असं काही कायमचं होत नाही. म्हणून तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते. शुद्धता सिस्टीमलाच नको आहे. तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, पण शुद्धता सिस्टीमला नको आहे, कारण सिस्टीमचा मूलमंत्रच पैसा फेको आणि तमाशा देखो आहे. कारण सिस्टीमचा मूलमंत्रच पैसा फेको तमाशा देखो आहे. पैसा फेको तमाशा देखो आहे. अनेक माणसं सिस्टीम शुद्ध करण्यासाठी लढतात, आपलं बलिदान देतात, पण सिस्टीम तेवढ्यापुरती स्वच्छ आणि शुद्ध होते. पुन्हा मागचे पाडे पुढे येतात आणि सिस्टीम बरबटली जाते. हेच कटू सत्य सांगणारं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, शुद्धता सिस्टीमलाच नको आहे. तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, कारण शुद्धता सिस्टीमलाच नको आहे. सिस्टीमचा मूलमंत्रच पैसा फेको तमाशा देखो आहे. सिस्टीमचा मूलमंत्रच पैसा फेको तमाशा देखो आहे. पैसा फेको तमाशा देखो आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सिस्टीमचा मूलमंत्र. कुणाला तरी उगीच वाटत राहते आपण सिस्टीमशी युद्ध करत आहोत. कुणाला तरी उगीच वाटत राहते आपण सिस्टीमशी युद्ध करत आहोत. अशुद्धतेची तीव्रता वाढली तरी आपण सिस्टीम शुद्ध करीत आहोत. आपण सिस्टीम शुद्ध करीत आहोत. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, शुद्धता सिस्टीमलाच नको आहे. तेवढ्यापुरती सिस्टीम शुद्ध होते, सिस्टीमलाच शुद्धता नको आहे, कारण सिस्टीमचा मूलमंत्रच पैसा फेको तमाशा देखो आहे. कारण सिस्टीमचा मूलमंत्रच पैसा फेको तमाशा देखो आहे. पैसा फेको तमाशा देखो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सिस्टीमचा मूलमंत्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.